vasai विरारच्या चर्चमध्ये पहिली मिस्सा संपन्न. vasai विरारमध्ये नाताळच्या आदल्या रात्री प्रभू येशूच्या आगमनाची प्रार्थनाही दहाच्या आत करण्यात आली. रात्री दहा वाजता virar च्या डॉन बॉस्को चर्चमध्ये मिस्सा झाली. चोवीस डिसेंबरच्या रात्री प्रभू येशूच्या आगमनाची पहिली प्रार्थना ही रात्री दहा वाजता झाली. वसईतील सर्व चर्चवर रोषणाई करण्यात आली होती. वसईतील ख्रिस्ती बांधव प्रार्थनेसाठी चर्चमध्ये जमले होते. अत्यंत धार्मिक पद्धतीने मिसा झाली. चर्चमध्ये प्रभू येशूच्या आगमनाचं गीतही गायले गेले. फादरांनी सर्वांना आशीर्वाद देऊन ख्रिसमसच्या शुभेच्छाही दिल्या. रात्री बारा नंतर ख्रिस्ती बांधव आपल्या प्रभू येशूच्या आगमनाचं स्वागत केलं.
कशा पद्धतीने यंदा येशूबाळांचा जन्मोत्सव साजरी होतो आपल्या इकडे?
आज रात्री आम्ही या रेझुरेक्शन चर्चमध्ये मिसा बळी अर्पण करणार आहोत आणि या मिसामध्ये आम्ही प्रार्थना करणार आहोत संपूर्ण जगामध्ये सुखशांती नांदावी म्हणून, विशेष करून इस्रायल देशामध्ये आणि पॅलेस्टाईन देशामध्ये, की ज्या ठिकाणी येशू बाळाचा जन्म बेथलेहम गावामध्ये झाला त्या ठिकाणी आज शांती नाही. आणि आम्ही सर्वजण ख्रिस्ती लोक जवळजवळ पंधराशे लोक या ठिकाणी हजर झालेले आहेत प्रार्थना करण्यासाठी की प्रभूचा गौरव व्हावा आणि येशूने जो दिलेला संदेश आमच्या अंतःकरणामध्ये यावा, आम्ही सुद्धा दुसऱ्यांना कसं प्रेमाने वागावं. तर येशू म्हणतो, जसं मी तुमच्यावर प्रेम केलेलं आहे तसं तुम्ही माझ्यावरती प्रेम करा आणि मी तुमच्यावर प्रेम केलं आहे तसं दुसऱ्यावरती प्रेम करा. हा संदेश येशूने दिलेला आहे.
कसा कसा मिस्सा होणार आहे या ठिकाणी आणि कसं कॅरल सिंगिंग आहे, कशी रूपरेषा आहे?
दुसरं, या ठिकाणी मिस्सा सुरू व्हायच्या अगोदर आमचे काय गायकुंद कॅरल सिंग करणार आहेत. तो संदेश हाच आहे की येशू बाळाचा जन्म आहे, आनंद दिवस आहे, आनंद करा, उल्हास करा, कारण आमच्या अंतःकरणामध्ये येशू आज जन्माला येणार आहे. आणि येशू जन्म आमच्या अंतःकरणात झाल्यानंतर आमचं जीवनसुद्धा बदलून जातं आणि आम्हाला एक आध्यात्मिक कृपा मिळत असते. ही आध्यात्मिक कृपा मिळाल्यानंतर आम्ही सुद्धा एकमेकावर प्रेम करू शकतो आणि आमचं जीवनच प्रकाशित होऊन जातो आणि दुसऱ्या जगाला आम्ही आमचं शुभ संदेश देऊ शकतो की या जगातला अंधार दूर करण्यासाठी आपल्या अंतःकरणामध्ये बदल झाला पाहिजे.
कसा मिस्सा असणार आहे फादर?
म-, मी मिसा आमचं पवित्र पवित्र साक्रामेंत आहोत.
मिस्सा कशा पद्धतीने?
येशूने स्वतःचं शरीर स्वीकारण्यासाठी आम्हाला दिलेलं आहे. त्यांनी म्हटले, ही भाकर घ्या आणि खा, हे माझं शरीर आहे, हे वाईन म्हणजे आपलं रक्त आहे, हे रक्त पिया, त्याद्वारे तुम्हाला सार्वकालिक जीवन प्राप्त होईल. आणि म्हणून येशू भाकरीच्या रूपामध्ये आमच्या अंतःकरणात येत आहे आणि म्हणून आम्ही प्रभूला स्वीकारणार आहोत की ज्याद्वारे आमच्या जीवनामध्ये आध्यात्मिक बदल होईल. आणि त्याला म्हणतात मिस्सा. त्याच्यामध्ये प्रवचन आहे, त्याच्यामध्ये पवित्र शास्त्राचं वाचन केलं जातं, शुभ संदेश दिला जाईल आणि तो संदेश आम्ही आमच्या जीवनामध्ये कसं अंमलबजावणी करावी त्याच्यावर आम्ही मनचिंतन करणार आहोत.
काय सांगाल, आज कशा पद्धतीने येशू बाळाचा जन्मोत्सव साजरी होतोय, तुम्ही कसं पार्टिसिपेट झालाय?
आम्ही असे पार्टिसिपेट केलेलं आहे की आम्ही नाताळ गोठे वगैरे बांधलेले आहेत. कॅरल सिंगिंग जसं की तुम्ही ऐकू शकता चालू झालेले आहेत आणि फादरांनी प्रार्थना त्यांनी म्हणालेली आहे आणि आज हजाराच्या अ, हिशोबाने लोक आज इकडे ज- जमा झालेले आहेत आणि खूपच आनंद होत आहे.
घरी कशी तयारी आहे?
घरी गोडधोड पदार्थ बनवलेले आहेत. सगळे पाहुणे मंडळी वगैरे आलेले आहेत. सगळे पूर्ण परिवार एकत्र आलेला आहे आणि खूप आनंदाचं वातावरण आहे.
काय सांगाल, यावर्षी कशा पद्धतीने येशू बाळाचा जन्मोत्सव साजरी करताय तुम्ही?
यावर्षी आम्ही मिसाला आलेलो आहोत. दरवर्षी येतो, यावर्षी पण आले आहोत. या मिसानंतर आम्ही सगळ्यांना भेटणार, सगळ्यांना विश करणार, मग घरी जाऊन आमच्या फॅमिलीसोबत सेलिब्रेट करणार.
कशा पद्धतीने तुम्ही पार्टिसिपेट केले इकडे चर्चमध्ये, काय काय होणार आहे?
आम्ही म्हणजे डेकोरेशन करायला आलेले, क्रिप कॅरल सिंगला गेलेले. आम्ही खूप ह्याच्यामध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे चर्चमध्ये आणि आता मिसाला आले आहोत.
कसा आनंद आहे तुम्हाला?
हा खूपच जास्ती आनंद आहे. वर्षात एकदा येतो आणि खूपच जास्त आनंद होतो जेव्हा जीजसचा जन्म होतो तेव्हा.
काय सांगाल, कशा पद्धतीने येशू बाळांचा जन्मोत्सव साजरी होतोय यंदा?
आज येशू ख्रिस्ताचा जन्मोत्सव या virar रिझरेक्शन पॅरिशमध्ये अतिशय उत्साहाने साजरा होत आहे. याच्यामध्ये नुसताच ख्रिस्ती नाही तर सर्व धर्मीयांचे लोक अतिशय आनंदाने, उत्साहाने, प्रेमाने आणि एकजुटीने सामावलेले आहेत आणि साजरा करत आहेत. येशू बाळाच्या जन्माचा दिवस म्हणजे सगळ्या सर्वांनाच वाटतो की आमचा तारणहार आज जन्माला आलेला आहे. त्याबद्दल आम्हाला खूप आनंद होतो हा सण साजरा करताना. एवढा आनंद होतो की प्रत्येक जण आपले सगळं दुःख विसरून या आनंदात सहभागी होतात. नुसतेच लहान म्हणजेच मोठे नाही तर लहान, थोर, गोर, गरीब, श्रीमंत सगळेच या सणामध्ये अतिशय उत्साहाने आणि हिरिरीने भाग घेतलेला आहे आणि खूप आनंदाचा, त्यागाचा, प्रेमाचा संदेश आज सर्वच जण या सणानिमित्त आजूबाजूच्या सर्वांना देत आहेत.
किस तरह से इस साल का मैडम यीशु बाल का जन्मोत्सव सेलिब्रेशन हो रहा है, किस तरह से आप पार्टिसिपेट हो रहे हो?
हाँ, लोगों को बहुत आ, मतलब खुशी खुशी है. तर लोग अलग अलग, सिर्फ क्रिस्तीय लोग ही नहीं, दूसरे जो भाई बहन हैं हमारे धर्म के, वो लोग भी एकदम इस पर्व मनाने के लिए बहुत उत्सुक है और इस मिस्सा बलिदान में भी सभी लोग भाग लेते हैं और हमको भी अच्छा लगता है कि सभी लोग एक साथ में मिलकर ये बा प्रभु यीशु का जन्म दिवस का उत्सव मनाएं और हमारे भाई बहन जो गरीब है उनको भी साथ लेकर हम इस खुशी का पर्व को अच्छी तरह हम मनाते हैं.
Bureau report, A P S Marathi news network, Vasai. ताज्या बातम्यांचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, तर खालील दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन प्रेस करा. सोबतच इंस्टाग्राम, फेसबुक आणि ट्विटर पेजला फॉलोही करायला विसरू नका.